Hi friends, special menu या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती मी ऐश्वर्या तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज ना आपण मस्त कटोरी ढोकळा बनवणार आहोत. तर ढोकळ्याच्या या याआधी आपल्या चॅनलवरती दोन ते तीन व्हिडिओ अपलोड आहेत, पण आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने वाटीमध्ये ढोकळा कशा प्रकारे बनवायचा हे पाहणार आहोत. तर त्यासाठी आपला जो व्हिडिओ आहे तो अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर ढोकळा बनवण्यासाठी स्वच्छ चाळून घेतलेलं बेसन पीठ या इथे मी घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये दोन चमचे रवा ॲड करायचा. रवा ॲड करून झालं की चवीनुसार मीठ आणि चिमूटभर या इथे आपल्याला हळद ॲड करायची आहे. हळदीचं जे प्रमाण आहे ते अत्यंत कमी या इथे आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर दोन चमचे साखर आणि दोन ते तीन चमचे या इथे आपल्याला गोडे तेल वापरायचं आहे. या तेलाला कोणताही फ्लेवर नसू नये असं आपल्याला हे तेल वापरायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा या इथे सॅट्रिक ॲसिड वापरलेलं आहे मी आणि थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून आपल्याला ह्याची एक स्मूथ अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर पिठामध्ये कुठल्याही प्रकारच्या लम्स किंवा गुठळ्या होऊ नयेत म्हणून आपल्याला क्लॉकवाईज डायरेक्शनमध्ये हा जो विस्क आहे तो फिरवत फिरवत एकदम छान अशी स्मूथ पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर पाण्याचा लागेल तसा वापर या इथे मी करत गेले आणि एकदम स्मूथ आणि फ्लोई कन्सिस्टन्सीचं हे जे बॅटर आहे ते बनवायचं आहे. म्हणजे जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही अशा पद्धतीचं हे जे बॅटर आहे ते या इथे आपण बनवून घेणार आहोत. जर लागेल तितकं पाणी आपल्याला या इथे वापरायचं आहे, पण खूप जास्त पातळ असं हे जे बॅटर आहे ते बनवायचं नाही. तुम्ही ते पाहू शकता आपल्या बॅटरची जी कन्सिस्टन्सी आहे ती कशा पद्धतीची आहे ते. तर घरी अवेलेबल असणाऱ्या अशा प्रकारच्या चमच्याने तुम्ही चेक करू शकता. चमच्याच्या पाठीमागे जर बॅटर चिटकून राहत असेल किंवा पटकन ते जात असेल तर आपलं बॅटर खूप पातळ झालं आहे असं समजावं. तर या इथे चमच्याला जे बॅटर आहे ते अगदी घट्टसर म्हणजेच मीडियम कन्सिस्टन्सीचं जे बॅटर आहे ते मी बनवलेलं आहे आणि हे बॅटर अगदी परफेक्ट आहे. या बॅटरमध्ये आपण रवा वापरलेला आहे, त्यामुळे रेस्ट घेण्यासाठी बॅटर आपल्याला दहा ते पंधरा मिनटं आपण ठेवून देऊयात. तोपर्यंत इथे मी मध्यम आकाराचे बाउल घेतलेले आहेत, म्हणजे तुमच्या घरी जशी वाटी असेल अवेलेबल तशी तुम्ही ती वापरू शकता. त्यानंतर त्या बाउलला अशा पद्धतीने तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला ढोकळा इझिली डिमोल्ड होईल. तर तुमच्याकडे तेल लावण्यासाठी ब्रश अवेलेबल असेल तर ब्रशनेही तुम्ही तेल लावू शकता. मी हातानेच अशा पद्धतीने सर्व बाजूला तेल लावून घेते. ढोकळा करण्यापूर्वी ही जी पूर्वतयारी आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी कढईमध्ये गॅसवरती ते पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. दहा ते पंधरा मिनिटांनंतर आपलं जे बॅटर आहे त्या बॅटरमध्ये अर्धा चमचा खाण्याचा सोडा आपल्याला ॲड करायचा आहे आणि सोडा ॲड करून झाला की तो पटकन आपल्याला बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. हँड विस्करच्या साहाय्याने तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. या इथे बॅटर थोडंसं घट्ट वाटत होतं मला, म्हणून मी आणखीन थोड्या पाण्याचा वापर करून एकाच डायरेक्शनमध्ये हे जे बॅटर आहे ते फेटून अगदी फ्लफी करून घेतलं. बॅटर व्यवस्थित फेट फेटून घेतल्यानंतर वेळ न घालवता आपल्याला लगेचच त्याला उकडण्यासाठी ठेवून द्यायचं आहे, म्हणजेच आपण लगेचच ढोकळा बनवणार आहोत. तर आपण ज्या बाउलला तेलाने ग्रीसिंग केलं होतं त्या बाउलमध्ये पटकन आपल्याला हे जे बॅटर आहे ते फिल करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी चमच्याचा वापर करून सर्व प्लेटमध्ये हे जे बॅटर आहे ते भरून घेते. तर पहिल्या बॅचमध्ये आपल्याला तीन प्लेटा या इथे शिजवून घ्यायच्या आहेत, म्हणजेच ढोकळा तयार करून घ्यायचा आहे. बॅटर जास्त वेळ न ठेवता तुम्ही दोन गॅसवरती दोन दोन प्लेटा अशा पद्धतीने हे जे ढोकळा आहे तो शिजवून घेऊ शकता. ह्या ज्या प्लेटा आहेत त्या आपल्याला टॅप करून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्यामध्ये असणारे जे एअर बबल्स असतील ते निघून जातील. त्यानंतर मी अशा पद्धतीच्या चाळणीमध्ये ह्या ज्या पेट प्लेटा आहेत म्हणजेच किंवा या कटोरी किंवा बाऊल आहे ते उकडण्यासाठी ठेवून देते. अशा पद्धतीने ढोकळा केल्यास पाच ते सहा मिनिटांमध्ये आपला ढोकळा तयार होतो. तीन प्लेटा मी या इथे ॲडजस्ट करून ठेवलेल्या आहेत आणि झाकण लावून आपल्याला चार ते पाच मिनिटांसाठी हा जो ढोकळा आहे तो छान शिजवून घ्यायचा आहे. तर चार ते पाच मिनिटे हाय फ्लेमवरती ढोकळा शिजल्यानंतर तो व्यवस्थित शिजला आहे की नाही हे आपण आता या इथे पाहूयात. तर गरम वाफ हाताला लागू शकते म्हणून चिमट्याचा वापर आपल्याला करायचा आहे. चाकूच्या साहाय्याने मी तिन्ही बाउलमध्ये ढोकळा शिजला आहे की नाही हे चेक करते. आपला जो चाकू आहे तो एकदम क्लीन आणि क्लिअर निघत आहे, म्हणजेच आपला ढोकळा व्यवस्थित शिजला आहे असं आपण समजू शकतो. ढोकळा थंड झाला की आपण या बाउलमधून डिमोल्ड करूयात. तर तो कशा पद्धतीने टम्म असा फुगला आहे आणि त्याच्यावरती तयार झालेली जी जाळी आहे ती तुम्ही क्लिअरली व्हिडिओमध्ये पाहतच असाल. ढोकळा इझिली डिमोल्ड झालेला आहे. ढोकळ्यावरती कुठेही लाल पॅच आलेले नाहीत. मस्त सॉफ्ट स्पॉन्जी असा हा जो आपला कटोरी ढोकळा आहे तो या इथे तयार झालेला आहे. तर याचप्रमाणे मी तिन्ही बाउलमधला जो ढोकळा आहे तो डिमोल्ड करते. अगदी इझिली तो निघत आहे, कुठेच चिटकलेला नाही किंवा निघताना मोडला नाही, व्यवस्थित असा तो निघत आहे. मस्त सॉफ्ट स्पॉन्जी असा ढोकळा तयार झालेला आहे. प्रेस करून या इथे मी तुम्हाला दाखवत आहे तो कशा पद्धतीने परत आपला आहे त्या मेन स्टेजला येत आहे, तो तुम्ही पाहू शकता. सेम मेथडने मी तिन्ही प्लेटमधला हा जो ढोकळा आहे तो डिमोल्ड करून घेतलेला आहे. एकदम सॉफ्ट असा तो तयार झालेला आहे आणि त्याच्यावरची आलेली जी जाळी आहे तीही क्लिअरली व्हिडिओमध्ये दिसतच असेल. एकदम सॉफ्ट असा हा ढोकळा तयार झालेला आहे. हा ढोकळा थंड होत आहे तोपर्यंत आपण तडक्याची तयारी करूया. तर तडका पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तेल मी गरम करून घेतलेलं आहे. आपलं तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये आपल्याला जिरे आणि मोहरीचा तडका द्यायचा आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी ॲड करते. मोहरी तेलामध्ये व्यवस्थित अशी फुलवून घ्यायची आहे. त्यानंतर जिऱ्याची पूड मी ओबडधोबड क्रश करून यावरती ॲड करणार आहे. छान फ्लेवर येतो जिऱ्याच्या पुडेमुळे. त्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या आपल्याला यामध्ये ॲड करायच्या आहेत. तडका व्यवस्थित तडतडला की त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर आपल्याला करायचा आहे. पाणी ॲड करून झालं की त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि साखर आपल्याला या स्टेजला पाण्यामध्ये ॲड करायची आहे. एखादी उकळी काढून झालं की आपलं आंबट गोड तडक्यासाठीचं जे पाणी आहे ते या इथे तयार होतं. हा जो तडका आहे तो आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. मीठ या इथे आपल्याला काळजीपूर्वक वापरायचं आहे, कारण ढोकळ्यामध्ये आपण सायट्रिक ॲसिड आणि मीठ ऑलरेडी वापरलेलं आहे. तडक्यामध्ये जास्त मीठ झालं तर आपला ढोकळा आंबट लागू शकतो, खारट लागू शकतो, म्हणून मिठाचा वापर अगदी काळजीपूर्वक करायचा आहे. तर ढोकळेही आपले थंड झालेले आहेत, एकदम इझिली ते डिमोल्ड झालेले आहेत. मगाशीच तुम्ही ते पाहिलेलं आहे. यावरती आपण तयार केलेला तडका ॲड करूयात. तर तडका कधीही गरम ढोकळ्यावरती ॲड करायचा नाही, कारण तो जास्त पाणी शोषून घेतो आणि खूपच मऊसर असा होतो. तडकाही थंड करून घ्यायचा आणि ढोकळाही थंड करून घ्यायचा. तडक्यामध्ये जिरे जसेचे तसे न वापरता त्याची पूड करून आपल्याला वापरायची आहे, जेणेकरून जिऱ्याचा जो फ्लेवर आहे तो व्यवस्थित सगळीकडे पसरेल. हळदीचं जे वापर आहे तो अत्यंत कमी करायचा आहे. आपल्या ढोकळ्याला कलर आला नसेल तरी चालेल, पण त्याच्यावरती जो येणारा पॅच आहे तो खूप खराब लागतो आणि तो आपल्या हेल्थसाठी चांगला नाही. ढोकळ्यावरती सगळीकडे आंबट गोड पाणी पसरून झालं की कोथिंबीर ॲड करायची. मुलांच्या टिफिनसाठी किंवा सकाळच्या ब्रेकफास्टसाठी तुम्ही अशा पद्धतीचा कटोरी ढोकळा नक्कीच ट्राय करून पहा. एक ढोकळा या इथे मी कट करून दाखवते. आपलं जे पाणी आहे ते आतपर्यंत मुरलेलं आहे आणि आपल्या ढोकळ्यावरती आलेला जो स्पंज आहे किंवा तो आतमध्येपर्यंत कशा पद्धतीने सॉफ्ट आणि स्पॉन्जी असा शिजला गेला आहे हे तुम्ही ते पाहू शकता. एकदा अशा प्रकारचा कटोरी ढोकळा नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.